या भाजपवाल्यांची किती फाटते बघा. बेस्ट पतपेढी निवडणूक ठाकरे जिंकत आहे दिसत असताना मध्यरात्री पुन्हा मतं मोजली आणि निकाल बदलला. मुंबईत दोन निवडणुका बॅलेट पेपरने झाल्या. पहिली मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये ठाकरेंना पंधरापैकी अकरा जागा भेटल्या. दुसरी निवडणूक बेस्ट पतपेढीमध्ये कम्युनिस्टांना एकवीसपैकी चौदा जागा भेटल्या. या दोन्ही निवडणुकीत भाजपला भोपळा. केंद्रात आणि राज्यात सत्ता असून पण भाजप जिंकू शकली नाही. बेस्ट पतपेढी निवडणूक ठाकरे हरले म्हणून शेलारमिया एवढे खुश झाले की बॅलेट पेपरचं गुणगान गाऊ लागले. मग आता शेलारमिया केंद्रातल्या रंगा बिल्ला यांना सांगून पुढच्या सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्यायला लावा. भाजप हिंमत दाखवेल का कमेंट करून सांगा.
महाराष्ट्रामध्ये ना सध्या रात्रीस खेळ चालेला फार महत्व आहे. एखादं सरकार पाडायचं असेल तरीही रात्रीस खेळ चाले, सरकार बनवायचं असेल तरीही रात्रीस खेळ चाले आणि निवडणुकीचा निकाल सुद्धा रात्रीस खेळ चाले अशा पद्धतीनेच लागतो. म्हणजे कालच पतपेढीची निवडणूक झाली, सगळी निवडणूक पार पडली, नंतर लगेच मतमोजणी झाली आणि मतमोजणीचा निकाल सुद्धा मध्यरात्री लागला. म्हणजे रात्रीस खेळ चालेची जी ही परंपरा आहे ही सुद्धा कुठेही खंडित झाली नाही. या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच दोन ठाकरे बंधूंचं पॅनल जे आहे, उत्कर्ष पॅनल, हे या निवडणुकीमध्ये उतरलेलं होतं. त्यामुळे बेस्टच्या या निवडणुकीकडे अवघ्या मुंबईकरांचं लक्ष लागलेलं होतं. ते दोन्ही अर्थाने, एक तर ठाकरे बंधू एकत्र आलेत आणि ते बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीच्या निमित्ताने पहिलं पाऊल त्यांनी युतीसाठीच टाकलेलं आहे, म्हणूनही याच्याकडे लक्ष होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेस्ट पेटी पतपेढीची जी निवडणूक आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची ही लिटमस टेस्ट असल्याचं बोललं जातं. आता निकाल काय सांगतोय? ठाकरे बंधूंचं जे उत्कर्ष पॅनल आहे या उत्कर्ष पॅनलला एकवीस जागांपैकी एक सुद्धा जागा मिळाली नाही, म्हणजे भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. आणि म्हणून मला आश्चर्य वाटलं आणि म्हणून मी असं म्हटलं की रात्रीस खेळ चालेची ही जी काही परंपरा आहे ही मात्र आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गूढ जे आहे ते वाढवत चाललेली आहे. आता हे बघा, शेवटी असं आहे ना, निकाल तर लागलेला आहे आणि तो निकाल भाजपच्या बाजूनं किंवा शशांक राव जे आहेत त्यांच्या पॅनलच्या बाजूनं गेलेला आहे. राव हे सध्या भाजपच्या जवळ आहेत, त्यामुळे बस्ट पेड पतपेढीतला जो निकाल आहे तो भाजपचा विजय मानला जातो आहे. पण शेवटी आपण म्हणूयात ना, जो जीता वही सिकंदर. जरी जो जो जीता वही सिकंदर असलं तरी जो जीता वो कैसे जीता हे पण आपल्याला बघावं लागणार आहे ना. कारण एक लक्षात घ्या, एकूण कालच्या या सगळ्या बेस्ट पतपेढीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये पंधरा हजार जवळपास जे बेस्ट कर्मचारी आहेत, जे सदस्य आहेत की ज्यांनी काल मतदान करणं अपेक्षित होतं, त्यातल्या माझ्या मते बारा हजार सहाशे समथिंग लोकांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे पंच्याऐंशी टक्के मतदान या पतपेढीच्या निवडणुकीच्या निमित्ताने झालेलं आहे. आता मतदान झाल्यानंतर मतमोजणी सुरू झाली. ही मतमोजणी सुरू झालीच रात्री नऊ वाजता. याचे निकाल आले ते मध्यरात्री, मग बारा एक नंतर उलटून गेल्यानंतर हे निकाल आले. शिवसेना ठाकरे गटानी मनसेनी बॅनर लावले होते की विजयोत्सवाचे हे बॅनर्स होते. त्यांना असं कळलं होतं की बाबा रे आपला विजय आता निश्चित आहे, परंतु मध्यरात्रीनंतर झालं सगळं उलट. एकही उत्कर्ष पॅनलचा जो उमेदवार आहे तो निवडून आलेला नाही. म्हणजे थोडक्यात ठाकरे बंधूंना भोपळा फोडता आलेला नाही अशी चर्चा आहे. आता ही चर्चा सुरू व्हायला स्वाभाविक आहे. या चर्चेला बळ देणारे दोन ट्विट्स आहेत. तर एक आहे केशव उपाध्ये. केशव उपाध्ये आहेत हे भाजपचे प्रवक्ते आहेत. केशव उपाध्यांनी काय ट्विट केलंय तर केशव उपाध्ये म्हणतात की एकी एकाकडे गमवण्यासारखं काही नाहीये आणि दुसऱ्याकडे कमवण्यासारखं काही नाहीये. आता अशी ट्विट येणारच आहे आणि या ट्विटचं स्वागत करावंच लागणार आहे. आता प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, नितेश राणे असतील, यांनी अक्षरशः गुडघ्याला पॅड बांधून बेस्टच्या या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये स्वतःला झोकून दिलं होतं, कारण काही झालं तरी विजयश्री आपल्याकडे खेचायचीच. दोन बंधू जर का समजा या याच्यामध्ये त्यांचं पॅनल निवडून आलं असतं तर दोन बंधू एकत्र आले तर काय होऊ शकतं, कसा विजय प्राप्त होऊ शकतो हे अवघ्या महाराष्ट्राने मुंबईने बघितलं असतं. भाजप त्या बाबतीमध्ये अत्यंत सतर्क होता. तिघ तिघ जण, चौघ चौघ जण मैदानामध्ये उतरवलेले होते. त्याकडून तिथून शशांक राव जे आहेत, शशांक राव आणि ह्या सगळ्यांचं मिळून एक समृद्धी पॅनल होतं. म्हणजे आता हा जो सगळा विजय आहे, आता मुळामध्ये आधी हे सांगूयात आपण की शशांक राव यांच्या यांची जी संघटना आहे या संघटनेला किती मतं मिळाली तर या संघटनेला चौदा मतं मिळाली. आणि प्रसाद लाड जे आहेत, दरेकर लाड यांच्या ज्या संघटना आहेत यांना किती मतं मिळाली तर यांना सात मतं मिळाली. आता प्रसाद लाड यांची ही जी त्यातली संघटना आहे ही संघटना अवघे तीन ते चार वर्ष झाली आहेत या ही संघटना सुरू झाली आहे. म्हणजे अवघ्या चार वर्षामध्ये सात जागा प्रसाद लाड यांनी निवडून आणलेल्या आहेत आणि शशांक राव यांच्या संघटनेला चौदा जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे आपण याचंही विश्लेषण नंतर करूयात. शशांक रावांना सुद्धा ही धोक्याची घंटा कशी आहे हेही आपण बघूयात. पण आता आपल्याला मूळ मुद्द्यावर यायचंय. आता आपल्याला बघायचंय की दोन बंधू या निवडणुकीमध्ये एकत्र आलेले असताना पराभव का झाला, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. आता गेल्या दोन आठवड्याभरामधल्या जर आपण बातम्या बघितलेल्या असतील तर मनसेकडनं हा आरोप करण्यात आलेला होता की या निवडणुकीसाठी पैशांचं वाटप होत आहे. आता ही गोष्ट बळ देणारी ठरू शकते का ते मी तुम्हाला पुढे सांगतो. दुसरी गोष्ट, या निवडणुकीचा निकाल हा मध्यरात्री नंतर हाती आलेला आहे. मध्यरात्रच का उजाडते, काय होतं, हे एक सगळं गौड बंगाल आहे, याच्यावर आता आपण जास्त भाष्य करू करू शकत नाही. तिसरी गोष्ट, हे मतदान प्रक्रिया जी आहे ती संपूर्णतः बॅलेट पेपरवर झालेली आहे. मग हे सगळं असताना दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले असताना त्यांचा करिश्मा का नाही चालला, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. परंतु दुसरी गोष्ट जी मनामध्ये येते ती गोष्ट अशी आहे की नऊ वर्ष जेव्हा एखाद्या पतसंस्थेवर एखाद्या पॅनलची सत्ता असते, मी अगदी मान्य करायला हे तयार आहे की ज्याला आपण म्हणतो ना की सातत्याने नऊ वर्ष जेव्हा असते तेव्हा त्यांच्या विरोधातला एक सूर हा उमटत असतो, तो उमटायलाही पाहिजे. सगळंच काही गोडगोड असू शकत नाही, काही तक्रारी असणार आहेत, काही खतखत असणार आहे. हे सगळं जरी आपण गृहीत धरलं, अगदी दोन बंधू एकत्र आलेले असताना ही हार झाली हीही आपण गृहीत धरली, तरीही दोन बंधू एकत्र असताना भोपळा सुद्धा फुटू नये याचं मात्र खूप आश्चर्य वाटतं. आता ते काय आहे, त्याचं का आश्चर्य वाटतं हे तुम्हीच खरं तर कमेंट बॉक्समधनं आम्हाला सांगायचं आहे. आता दुसरीकडे आपण वळूयात की शशांक राव यांच्या पॅनलला चौदा जागा मिळाल्यात आणि प्रसाद लाड यांच्या पॅनलला सात जागा मिळालेल्या आहेत. शशांक राव यांचं पॅनल हे सगळ्यात जुनं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं त्यांच्या वडिलांच्या पासून, शरद रावांपासून, तरीही ते चौदा जागांवर आलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या, जे काही पॅनल आहे, प्रसाद लाडांची जी संघटना आहे ती तीन चार वर्षापूर्वी अवघी आणि तिने सात जागा मिळवलेल्या आहेत. म्हणजे आता भाजप काय रणनीती आहे ती समजून घ्या. मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये ज्या ज्या पद्धतीच्या संघटना येतात, संस्था येतात, या संस्थांवर भाजप आपली पकड तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये हा जो विजय आहे बेस्ट पतपेढीचा, हा त्या दृष्टीनं फार महत्वाचा मानला जातोय.